दहशतवादी हल्ल्यानंतर delhi मध्ये घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. delhi त सर्वपक्षीय बैठक पार पडली. सर्वपक्षीय नेत्यांना पाकिस्तान विरोधात उचललेल्या कायदेशीर कारवाईची केंद्राकडून माहिती देण्यात आली. Congress चा केंद्राच्या प्रत्येक कृतीला पाठिंबा असल्याचं मल्लिकार्जुन खरगेंनी माहिती दिली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर delhi त घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळालं. delhi त सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. पाकिस्तान विरोधात उचललेल्या कायदेशीर कारवाईची माहिती केंद्र सरकारकडून या सर्वपक्षीय बैठकीमध्ये सर्वपक्षीय नेत्यांना देण्यात आली आहे.
वहाँ थे। हमने सब लोगों ने मिलके जो पहलगाम में इंसिडेंट हुआ है, उसको सभी लोगों ने condemn, all party irrespective of ये वो ऐसा।
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह या सर्वपक्षीय बैठकीचे अध्यक्ष होते, तर गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्र मंत्री Jaishankar, Nirmala Sitharaman आणि इतर मंत्रीही या बैठकीला उपस्थित होते. तर राहुल गांधी यांच्यासह इतर नेते बैठकीला उपस्थित होते.
और दूसरी चीज हमने ये कहा कि kashmir में ऑल पार्टी के साथ हुई, जो राजनाथ सिंह जी ने प्रिसाइड किया, अमित शाह जी भी ऑल पार्टी के साथ हुई, जो राजनाथ सिंह जी ने प्रिसाइड किया, अमित शाह जी भी वहाँ थे।
Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांनी मात्र या बैठकीकडे पाठ फिरवली आहे. यावर Arvind Sawant यांनी खुलासा करत उपस्थित न राहण्याचं कारण दिलेलं आहे.
हमने सब लोगों ने मिलके जो पहलगाम में इंसिडेंट हुआ है, उसको सभी लोगों ने कंडेम किया, ऑल पार्टी इररिस्पेक्टिव ऑफ ये वो ऐसा कुछ नहीं। और दूसरी चीज हमने ये कहा कि kashmir में शांति रखने के लिए वो अच्छा प्रयास करें और वहाँ पर शांति रखना जरूरी है। ये बात उनके सामने हमने रखा और उन्होंने ये कहा कि सभी एक्शन ले लेंगे।
आणि सर्वपक्षीय बैठक घेण्याची ठरवली. त्याचा निरोप मला सकाळी आज 8:30 वाजता माननीय रिजिजू, जे आपले केंद्रीय मंत्री आहेत, पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर, त्यांनी स्वतः फोन केला आणि सांगितलं, अरविंदजी आपको आना है. म्हटलं अरे मी लोकसभेच्याच महत्वाच्या कामासाठी, ज्या आम्ही लोकसभेच्या आमच्या ज्या स्टँडिंग कमिटी असतात त्यांच्या दौऱ्यावर आहे आणि मी अशा एका ठिकाणी आहे की तुम्ही आता मला 8:30ला निरोप देताय, पण मी कुठल्याही परिस्थितीत मला इथनं कुठलंही साधन नाही की जेणेकरून मी delhi मध्ये 5 वाजेपर्यंत पोहोचू शकेन. मग म्हणाले आपण राऊत साहेबांशी बोलून बघा. मी माननीय राऊत साहेबांना पण विचारलं तर तेही तसेच दौऱ्यावर आहेत. दोन्ही दौरे पार्लमेंटच्याच कामानिमित्त असलेल्या समित्यांच्या बैठकीचे आहेत.
Zee 24 Taas.